माझं गाव?
हां.
मी कन्याकुमारी, नागरकोविल.
कन्याकुमारी गाव.
मराठी एकदम.
मराठी येते मला, थोडंफार
मराठीच ना आणि ते लहान
हां.
बोलू शकतो ते, असं हे नाही.
चांगली गोष्ट आहे.
<chuckles>
आपलं यूट्यूब चॅनल आहे कोकणी माणूस. हा मला हा माझा भाऊ आहे, मामे भाऊ.
कोकणी. हां.
तर आम्ही व्लॉग पण बनवतो, रील्स वगैरे सगळं बनवतो सगळं एकत्र.
बरं बरं.
म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघितली होती अं,
यांचा रील होता ना इंस्टाग्रामवर, मला काय आहे की असं प्लांट्स का बहुत अच्छा लगता है मेरे को,
इन्स्टाला रील होतं ना आटका.
ओके हां.
तो ऐसे रील्स देखते थे इनका ही आया, तो ऐसे क्यूरियस था की can I get those seeds, असं बिया
हां.
हा,
भेटू शकते का?
हां हां.
त्यांनी रिप्लाय केले की हो भेटू शकते. मग मी त्यांना नंबर पिन केला, त्यांनी एकदम असा गोड
हां हां.
त्यामुळे तेव्हापासून कॉन्टॅक्टमध्ये आहे, मेसेज वगैरे
एकदम.
हां.
कधी एप्रिल एप्रिल आहे ना, फेब्रुवारी
बोलतात. एप्रिलच्या दरम्यान, हा बरोबर.
आ, मग आता ह्या बिया घेऊ घेऊन काय करणार तुम्ही असं?
एप्रिल टाईमला. घरी उगवणार आणि गावी नेणार.
गावी.
ओके ओके, ठीक आहे, चालेल.
तिकडं कन्याकुमारीला.
तिकडे.
मला असं काय ना ती
आठ वाजून एकवीस मिनिटांची
आवड आहे ते
आवड.
आवड आहे
अवतरणा जाणारी
झाडं वगैरे लावण्याची.
ओके,
प्लांटची हा.
धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म
झाडं वगैरे लावायची. ओके.
मग असं आहे की असं एक व्हरायटीज ऑफ प्लांट्स पण आपल्या
क्रमांक एक वर येत आहे.
ओके.
आठ बजकर इक्कीस मिनट की
कोकणातील पण असे प्लांट्स आहे ते बेरीजचे, करवंद हे
हां.
पैदल जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में
सारखं ते मी लावतो.
म्हणजे ह्याच्यामध्येच आहे, म्हणजे काम तुमचं हेच आहे की कसं?
प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
नाही नाही, हे फक्त एक हॉबी आहे.
हो, ओके ओके, चांगली गोष्ट आहे.
हॉबी आहे.
<laughs> मेन म्हणजे तुम्ही मराठी बोललात, मला खूप म्हणजे आनंद झाला आणि मला खूप भारी वाटलं म्हणजे.
खूप अरे मुंबईमध्ये <chuckles> हो हो,
<laughs>
चालेल, या.
मुंबईमधून राहून मराठी नाही आलं तर काय आहे ना.
बरोबर बरोबर.
चला,
हां, चला.
Bye bye.
चला.
thank you thank you.
हां, चला.
चला भाऊ.